एका लहानशा खेडेगावात संजय नावाचा एक मुलगा राहत होता. त्याच्या वडिलांची किरकोळ शेती आणि आई घरकामात गुंतलेली. संजय अतिशय हुशार होता, पण घरात शिक्षणासाठी पुरेसे पैसे नव्हते. त्याने जुने पुस्तकं गोळा करून अंगणात बसून अभ्यास केला. दिवा नव्हता म्हणून दिव्याच्या उजेडात अभ्यास करत होता. गावातल्या इतर मुलं मोबाईल वापरत होती, पण संजयकडे शाळेची वही घेण्यासाठी देखील पैसे नव्हते. एक दिवस गावात एक NGO आली आणि हुशार मुलांना मदत करण्याचं ठरवलं. संजयचा अभ्यास पाहून त्याला शिष्यवृत्ती मिळाली. शहरात जाऊन त्याने इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं. सुरुवातीला इंग्रजी बोलणं, वेगळं वातावरण यामुळे तो गोंधळला, पण त्याने हार मानली नाही. सकाळी कॉलेज, संध्याकाळी पार्ट टाइम काम, रात्री अभ्यास असा त्याचा दिनक्रम होता. शेवटी त्याला एका नामांकित कंपनीत नोकरी लागली. पहिल्या पगाराने त्याने आईवडिलांसाठी एक गॅस स्टोव्ह आणला आणि शेतात मोटर बसवली. गावात परतल्यावर सगळ्यांनी त्याचं कौतुक केलं. आज तो IT कंपनीत सिनियर इंजिनियर आहे, पण अजूनही गावच्या मुलांना मार्गदर्शन करणं आणि त्यांच्या शिक्षणाला मदत करणं त्याचं ध्येय आहे. एक सामान्य गावकऱ्याचा मुलगा जिद्द आणि मेहनतीने यशाच्या शिखरावर पोहोचला.